हाय हॅलो गाईज, आज आपण विदर्भ स्पेशल sabharvadi बनवणार आहे. चला तर मग बघूया त्यासाठी लागणारे साहित्य. हा माझ्या बाबांनी सांबार आणलेला, हा काय करायचं काय करायचं म्हणून आम्ही आता विदर्भ स्पेशल sabharvadi इथे बनवत आहे. हा सांबार गावरानी सांबार आहे. सांबार आणलेला होता, कोथिंबीर त्याला स्वच्छ अशी निवडून घेतलेला आहे आणि स्वच्छ असा कापून घेतलेला आहे. छान असा बारीक बारीक आपल्याला हा सांबार कापून घ्यायचा. या प्रकारे मी इथे शेंगदाणे घेतलेले आहे. या शेंगदाण्याला छान असे भाजून घेतलेले आहे. मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला हे शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहे आणि याला रोस्ट करून म्हणजे मिक्सरमध्ये याला बारीक करून घ्यायचं आहे. त्याचप्रकारे मी एक वाटी शेंगदाणे घेतले. त्याचप्रकारे मी इथे एक वाटी खोबरा किस घेतलेला आहे. हा खोबरा किस मी विकतचा घेतलेला आहे. तुम्ही खोबऱ्याचा सुद्धा किस इथे घेऊ शकता आणि त्याला छान सुद्धा आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. पण मी ते भाजलेलं नाही आहे सध्या. सध्या आपल्याला ही आपली तीन इन्ग्रेडियंट इथे रेडी आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता मी या इथे शेंगदाण्याला थोडंसं जाडसर बारीक करून घेणार आहे. या प्रकारे आपला शेंगदाण्याचा कूट जाडसर असा बारीक झालेला आहे. चला तर मग बघूया. मी इथे एक कढई घेतली आहे. त्या कढईमध्ये मी दोन ते तीन पळी तेल घालून घेतले आहे. ते तेल गरम झाल्यानंतर आपल्याला या प्रकारे आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण इथे जिरं मोहरी घालून घेतलेली आहे. जिरं मोहरी घालून झाल्यानंतर मी इथे दोन चम्मच सोप घेतली आहे, ती सुद्धा इथे घालून घेणार आहे. या प्रकारे दोन चम्मच तीळ सुद्धा घेतले आहे, ती सुद्धा मी इथे घालून घेणार आहे. या प्रकारे छान आपल्याला रोस्ट करून घ्यायचं आहे. थोडंसं तेलामध्ये परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी इथे पालीचा कांदा घेतलेला आहे. तुम्ही साधा कांदा इथे सुद्धा घेऊ शकता, तो सुद्धा आपल्याला छान असा परतून घ्यायचा. इथे रोस्ट रोस्ट झालेला आहे. या प्रकारे मी कोथिंबीर यामध्ये घालून घेते. स्व आपल्याला कोथिंबीर छान अशी बारीक कापून घ्यायची आहे आणि छान अशी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. मी ते पूर्ण कोथिंबीर इथे घालून घेणार आहे. या प्रकारे मी पूर्ण कोथिंबीर यामध्ये घालून घेतली आहे आणि आपल्याला या प्रकारे कोथिंबीर छान अशी परतून घ्यायची आहे. बघा, आपली कोथिंबीर किती मोठी होती, पण आपण तेलामध्ये जेव्हा टाकली तेव्हा ती या प्रकारे छोटीशी झालेली आहे. तिला छान आणखी थोडीशी रोस्ट करायची आहे. म्हणजे आपल्याला थोडीशी परतून घ्यायची आहे. नंतर आपल्याला यामध्ये थोडं लाल तिखट आणि मीठ घालून घ्यायचं आहे. या प्रकारे आपला हा कोथिंबीर इथे रोस्ट झालेली आहे. त्यामध्ये मी आता हा खोबरा किस घालून घेत आहे. मी इथे एक वाटी खोबरा किस घेतलेला आहे. मी हा विकतचा खोबरा किस घेतलेला आहे. तुम्ही खोबऱ्याचा सुद्धा किस इथे घेऊ शकता. या प्रकारे आपला खोबरा किस छान इथे हे झालेला आहे. त्याचप्रमाणे आपल्याला इथे शेंगदाण्याचा कूटसुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे. ठीक आहे. या प्रकारे आपला शेंगदाणा सुद्धा यामध्ये छान असा मिक्स झालेला आहे. नंतर आपल्याला इथे एक ते दीड चम्मच लाल तिखट घालून घ्यायचं आहे. त्याचप्रकारे इथे चवीप्रमाणे मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. नंतर थोडी मी इथे चिमूटभर हळद घालून घेणार आहे आणि आवश्यकतेनुसार मी इथे थोडंसं गरम मसाला घालून घेणार आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार मसाले घालू शकता. Then आपल्याला थोडं लिंबू पिळून घ्यायचं आहे. या प्रकारे मी इथे अर्धा लिंबू इथे पिळून घेणार आहे. या प्रकारे अर्धा लिंबू मी इथे पिळून घेणार घेतलेला आहे.
नंतर त्यामध्ये मी एक चम्मच साखरसुद्धा घालून घेणार आहे आणि आपल्याला या मिश्रणाला छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. पुन्हा छान असे सॉफ्ट सॉफ्ट मिक्स करून घ्यायचे आहे आणि सॉफ्ट असे शिजवून घ्यायचे आहे, जेणेकरून आपला मसाला हा एकदम टेस्टी आणि झणझणीत होईल. या प्रकारे आपला सांबारवडीचा हा मसाला इथे रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता खूप छान आणि अप्रतिम असा झालेला आहे.
या प्रकारे मसाल्याला आपल्याला थोडं दहा ते पंधरा मिनिट गार करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला मसाला एकदम परफेक्ट होणार. नंतर मी एका पारीमध्ये एक वाटी मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेले आहे, थोडासा ओवा आणि थोडी जिरं घालून घेतलेलं आहे. या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर मी ते कोमट तेल वापरलेले आहे. कोमट तेल मी ते एक ते दीड पळी कोमट तेल घालून मिश्रणाला छान असे सॉफ्ट कर केलेले आहे. या प्रकारे नंतर मला मी त्यामध्ये पाणी घालून हा घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. पातळसर गोळा नाही तर घट्टसर गोळा आपल्याला इथे मळून घ्यायचा. या प्रकारे मी घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. परफेक्ट आपला हा गोळा झालेला आहे. पंधरा मिनिट आपल्याला रेस्ट करण्यासाठी ठेवायचा आहे. पंधरा मिनिटानंतर आपल्याला या प्रकारे छोटे छोटे गोळे तोडून घ्यायचे आहे. या प्रकारे आपल्याला पारी लाटून घ्यायची आहे, म्हणजेच पुरी लाटून घ्यायची आहे. या प्रकारे जाड पातळसर आपल्याला पुरी लाटल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आपलं जे तयार झालेलं सारण आहे ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही साईज छोटी मोठी करू शकता. मी इथे दोन ते तीन चम्मच सारण घालून घेत आहे. या प्रकारे आपण छान असं सारण घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला या प्रकारे कुठलाही शेप आपल्याला या सांबारवडीला द्यायचा आहे. मी इथे गोल राऊंड शेप देत आहे आणि नंतर आपल्याला कडाच्या काठा ह्या पाण्याने कडेबंद करायच्या आहे. या प्रकारे आपली साईडची कडा बंद करण्यासाठी त्यालासुद्धा आपल्याला थोडं पाणी लावून घ्यायचं आहे आणि तो भाग वर प्रेस करून घ्यायचा आहे. या प्रकारे मी वर हा भाग प्रेस करून घेत आहे. आपला या प्रकारे गोल असा शेप आपल्या सांबारवडीला आलेला आहे. तुम्ही याच प्रकारे तुम्ही याच प्रकारे कुठल्याही आणखी दुसऱ्या पद्धतीने चौकोनीसुद्धा सांबारवडी भरू शकता. सांबारवडी चौकोनीसाठी आपल्याला हे मिश्रण मधात भरून घ्यायचं आहे. या प्रकारे आपल्या सांबारवडीचं मिश्रण मधात झाल्यानंतर आपल्याला नंतर आपल्याला एका पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. आ, तेल गरम झालेलं आहे. मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ही सांबारवडी सोडून घ्यायची आहे आणि वरून चम्मचनी या प्रकारे तेल झोडून घ्यायचे आहे. यामुळे आपली सांबारवडी क्रिस्पी तर होईलच आणि वरून छान अशी बबल्स येणार, त्यामुळे आपल्या याला छान असा क्रिस्पीपणा येईल. या प्रकारे बघा, तुम्ही बघू शकता या प्रकारे आपले छान असे बबल्स आलेले आहे. या प्रकारे आपल्याला तेल असं छोटं हळूहळू झोकून घ्यायचं आहे, म्हणजेच आपली क्रिस्पी आणि कुरकुरीत होईल. याच प्रकारे आप मी इथे लो फ्लेमवर हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. या प्रकारे मी लो फ्लेमवरच हे तळून घेणार आहे. या प्रकारे आपली छान अशी sabharvadi अप्रतिम अशी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. निरनिराळ्या रेसिपीसाठी श्रीज किचनला सबस्क्राईब करा. हे बघू शकता तुम्ही इथे दोन शेपमध्ये आपली sabharvadi इथे रेडी झालेली.
हॅलो गाईज, या प्रकारे आपल्या छान अशा सांबार वड्या रेडी झालेल्या आहे. इथं विदर्भ स्पेशल sabharvadi आपली इथे रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती अप्रतिम असा रंग आलेला आहे आणि छान अशी नॅचरल झालेली आहे. एक खूपच अप्रतिम अशी झालेली आहे. नक्की लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. निरनिराळ्या रेसिपीसाठी श्रीज किचनला सबस्क्राईब करा.